संविधानावरील चर्चेदरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काही शब्द वापरले. भाजप आणि RSSचे लोक बाबासाहेब आंबेडकरांचा किती तिरस्कार करतात हे अमित शहाच्या भाषणामधून स्पष्ट होतंय. अमित शहा म्हटले, प्रत्येक वेळेस आंबेडकर आंबेडकर म्हणतात, आंबेडकरांचं नाव घेणं एक फॅशन झालं आहे. याशिवाय अमित शहा पुढे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर केंद्रीय मंत्रिमंडळात नसले तरी काही फरक पडला नसता. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला काय दिलं आणि देशामध्ये काय आलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहा सारखे वरिष्ठ आणि शिकलेले नेत्यांनी अपशब्द वापरलाय. या भाषणामधून त्यांनी सरळ सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलाय. कारण की ते बोलताना बोलतात, बाबासाहेबाचं नाव घेणं आता एक फॅशन झाली आहे. भारतातील कितीतरी जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दैवत मानते. अमित शहाने फक्त बाबासाहेबांचाच अपमान केला नाही, तर समाजातील दलित आणि वंचित लोकांचा देखील त्यांच्याद्वारे अपमान केला गेलाय. भारतीय समाजातील नागरिकांना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला, आज अमित शहा त्यांना म्हणतात आजकाल आंबेडकरांचं नाव घेणं फॅशन झालंय. हा नेमका अमित शहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय बोलले?
मान्यवर, अभी एक फैशन होगा, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता. अच्छी बात है ना? ना सुनिए तो, सुनिए ना, आप सुनिए ना, मैं बताता हूं. हमें तो आनंद है कि आंबेडकर का नाम लेते हैं. आंबेडकर का नाम अभी 100 बार ज्यादा लो, परंतु साच अर्थ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता हूं. मान्यवर, आंबेडकर जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों दे दिया? आंबेडकर जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूं, सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूं और आर्टिकल 370 से मैं असहमत हूं. इसलिए वो छोड़ना चाहते थे. उनको आश्वासन दिया गया, आश्वासन पूरा नहीं हुआ, उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया. और एक श्री BC Roy ने पत्र लिखा कि आंबेडकर और राजाजी जैसे दो महानुभाव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा? तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है, राजाजी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा, आंबेडकर के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है. मान्यवर, ये विचार जो खड़गे जी कह रहे हैं ना, क्या आपत्ति है, जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम देना है कितना उचित है?
क्योंकि अब आंबेडकर जी को मानने वाले पर्याप्त संख्या में आ गए हैं, इसलिए आप आंबेडकर आंबेडकर कर रहे हो। मान्यवर, मुंबई के मेयर ने एक पत्र लिखा था कि मऊ में आंबेडकर जी का स्मारक बनाना चाहिए। मऊ में जो आंबेडकर जी का जन्म स्थान, सुझाव लिखा। उन्होंने कहा, आमतौर पर स्मारक निजी पहल से बनाने चाहिए, यदि सरकार किसी प्रकार की सहायता करती है तो वो उचित नहीं होगा। उनके कितने स्मारक बने साहब? कोई स्मारक आंबेडकर जी का नहीं बना, देश भर में नहीं बना। आंबेडकर जी के स्मारक कब बने? जब भारतीय जनता पार्टी सत्ता में आई तब मऊ में डॉक्टर आंबेडकर के जन्मस्थान पर स्मारक बना, लंदन में अध्ययन करते थे वहां स्मारक बना, नागपुर में शिक्षा दीक्षा ली वहां बना, दिल्ली में महापरिनिर्वाण स्थल पर बना और मुंबई में चैत्य भूमि में भी बन रहा है। हमने 5 तीर्थ बनाए महामानव। और मैं मानता हूं मान्यवर, मैं मानता हूं कि आंबेडकर जी के सिद्धांतों पर चलना नहीं और वोट के लिए उनकी गुहार लगा देना। 14 अप्रैल को राष्ट्रीय समरसता दिवस घोषित किया हमने, 26 नवंबर को संविधान दिवस घोषित किया। उस वक्त भी इसका विरोध कांग्रेस के वरिष्ठ नेताओं ने किया।
हे आमच्या तरुणांच्या पुढच्या पिढीसाठी हे फ्युजन आहे. ह्याला कोणी फॅशन म्हणत असेल तर त्याला आंबेडकर समजलेलंच नाही आहे. अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग दिखता. आम्हाला स्वर्ग बघायचाच नाही आहे. स्वर्ग काय असतो, देव काय असतो आम्हाला माहितीच नव्हतं. मानवाचं जीवन काय असतं हे आम्हाला माहित नव्हतं. ते आम्हाला आंबेडकरांनी दाखवलं. आणि त्यामुळे आंबेडकर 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 म्हणणं ही फॅशन नाही, तर आमच्या अंतरात्म्याची आवाज आहे. ही जर कोणाला फॅशन म्हणत वाटत असेल तर त्याला परत एकदा आम्हाला मागे न्यायचं आहे. संविधान आलं नसतं तर मनुस्मृती आली असती. स्त्रियांना स्त्रिया म्हणून जगता आलं नसतं. मागासवर्गीय 85-98% लोकांना 2% लोकांच्या हाताखाली जगावं लागलं असतं. आज ज्या देवळात तुम्ही देवाला बंद करून ठेवला होता, आम्हाला देवळात जाऊ देत नव्हते, त्या देवाचं तुम्ही नाव मला नाव घ्यायला सांगता. अहो, आमच्या दृष्टीने देवापेक्षा आंबेडकर काही कमी नाही आहेत.
आणि त्यामुळे आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर हे फॅशन नाही, आमच्या मनातला आवाज आहे, मनातला आवाज. जेव्हा अन्याय होतो, जेव्हा अत्याचार होतो, जेव्हा अनाचार होतो, तेव्हा फक्त एकच माणूस ऊर्जा देतो, एकच नारा ऊर्जा देतो, तो म्हणजे जय भीम. त्यामुळे काल जे म्हणण्यात आलं फॅशन आहे, ती फॅशन नाही बाबा. त्या बापाचं नाव घेतल्याशिवाय आम्ही पुढेच जाऊ शकत नाही. प्रत्येक पावलाला त्याचं नाव आमच्या तोंडी आलंच पाहिजे, नाही तर पुढची पिढी आम्हाला कृतघ्न म्हणेल. आम्हाला कृतघ्न म्हणून घ्यायचं नाही.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यानं खूप मोठा वाद निर्माण झालेला आहे. संसदेत देखील त्या संदर्भात निदर्शन.
आणि असं आहे की तो वाद नाही आहे, ही जनभावना आहे. वाद कसला वाद? तुम्ही असं कसं म्हणू शकता की फॅशन आहे? आंबेडकरांचं नाव घेणं हे फॅशन आहे काय? अहो, गांधी, आंबेडकर हे या जगाचे विचार स्तोत्र ठरलेत. जिथे जिथे शोषणाविरुद्ध जगभरात जिथे जिथे माणसं उभे राहतील, त्यांचा आदर्श काय असेल, तर तो आदर्श असेल डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. माणूस एकटा लढला पण जगाला भारी पडला. तुम्ही त्यांना म्हणता फॅशन आहे? अहो, तुम्ही ज्या उभे राहिलेत ना सभागृहात, त्या सभागृहाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे झाली आहे. तुम्ही जे बोलू शकता ना, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच बोलू शकता. या देशातल्या प्रत्येक नागरिकाने हा जप केलाच पाहिजे, आंबेडकर, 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 आंबेडकर. त्याला क्रमप्राप्त आहे, ते त्याचं कर्तव्य आहे. त्याची टिंगलटवाळी करायला जाऊ नका.
अमित शहा यांनी माफी मागावी अशी देखील मागणी केली आहे.
त्यांनी माफी मागावी का मागू नये हा माझा प्रश्न नाही. प्रश्न हा आहे की आज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण, म्हणजे त्यांनी जे काही केलंय त्याची टिंगलटवाळी केलेली आहे. अहो, नरकातनं आम्हाला बाहेर काढलो. तुम्ही आम्हाला देवळात येऊ देत नव्हते, तुम्ही आम्हाला पाणी पिऊ देत नव्हते, आमचा हात लागला तर जाऊन आंघोळ करत होते, आम्हाला नोकऱ्या नव्हत्या, आम्हाला शिक्षण नव्हतं. हे कोणामुळे मिळालं आम्हाला? भारतातले 85% लोक यांनी तर बाबासाहेब आंबेडकरांचा देव्हाऱ्यात फोटो लावला पाहिजे. 85% लोकांनी. आमच्या दृष्टीने देवानंतर किंवा देवाच्या बाजूला कोण आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहे. देवानंतर नाहीच, मी तर त्यांना देवाच्या पुढेच मानतो.
हा, मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकारच 1950 नंतर मिळाला संविधानामुळे, नाही तर कुठे होतो आम्ही? आंबेडकरी फॅशन नाही, it's passion, passion. आवाज इथनं येतो, इथनं, हृदयाच्या ठोक्यातनं.
अमित शहा यांनी जे लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल शब्द वापरले त्यावरून काय वाटतं आपल्याला? खरंच अमित शहा यांनी बाबासाहेबांचा अपमान केलाय का? आणि खरंच दरवेळेस भाजप पक्ष आणि RSS बाबासाहेबांचा अपमान करतंय का? एक कमेंट करून नक्की कळवा.